तर आता चाललंय आपल्या भैयाचा बड्डे. आता जेवण झाले ते म्हणलं आधी जेवणच करून घ्यायचंय. आता तुम्ही म्हणता टोपी नाही घातली भैयानी, पण टोपी आता ते घालायलाच तयार नाही. तो म्हटलं मला नाही घालायची मी टोपी. म्हणलं चल जाऊ दे, नाही घालायची नको घालू म्हटलं. पण मग बिना टोपीचा असा ऑप्शन नाही करीत. पण आता मुलांच्या हट्टा पुढं आपण काय करणार आहेत तरी, नाही भैया? आता दीदी पण ओवाळून घेईन पा. चल दीदी. हळूहळू राग नका काढू एकमेकाचा. इतर वेळेस असे भांडणं करतात का बस, पण आता बघा छान ओवाळती ती. घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Ronit. बघा दाजीन ते पलीकडे उभे होते. घे कापून धर. असं इकडून धर ना म्हणा. घे. भैयाला केक भरवतो आता. अख्खा द्यायचा का सगळा? थांब पाठी आपण तुला. कसं दिसत ना रोनितचा बर्थडे. चिटकती नाही, चिटका नाही ती, राहू दे, चिटका नसती. म्हणजे पाठीच खा, खा ना तू भरवते ते. घे साईडचा कापलेला आहे तू घे. चला तुम्ही पण घ्या. दाजी पण आलेत केक भरवायला त्याला भैयाला. पण आता दाजीला दाखवत नाही मी. खाल्ला. चला आता आपणला आता झोपलेली आहेत आप्पा. त्याची गोलू पण आला पा आपला आतमध्ये, त्याला पण बर्थडेचा केक खायचा आहे, त्याच्यामुळे तो पण आलाय आपल्यासोबत. दे रे गोलूला पण दे भैया, गोलूला पण दे. हो द्या ना बाहेर, तुमच्या हातातलं तसंच द्या. त्या दाजी चाललेत आता द्यायला त्याला. बाहेर चला ना बाहेर. धर बघ गोल्या, घे आपल्या भैयाचा बर्थडेचा केक. अहो खाली ठेवा, तिकडं तिकडं पुढं. हां ठेवा.
बघा, खाल्ला आपल्या गोलूनी केक. मस्त. अरे घे ना खाऊन, केकच येते हो. आणि खा खा. चला तर झाला आपला बड्डे, जेवण वगैरे झालं आता. काय चाललंय, काय चाललंय? फुल खायचंय कोणाला? फुल खायचं भैयाला?
मला. मला.
बरं, एक तू घे, एक भैया घे. दोघांचे चाललेत पा मैत्रीण भांडणं. फुल घ्यायचं दोघांना पण. बरं भैया तू घेते. बघा भैयाने घेतलंय ते. आणि दीदी घेईन आपली. आपल्या दीदीचं काही नसतं. घे बाळा, काही नाही होत. त्याचा बड्डे आहे ना, मग त्यांनी खाल्लं ते फुल. हं? चला तर गुड नाईट मैत्रिणींनो. बाय बाय कर ना भैया. दिदू.
Bye bye.
Bye bye. बघा आमची दिदू नुसती बाय बाय म्हणणार. चला तर दाजी राहिले तिकडं पलीकडे उभा. काय बनेल घातलंय त्यांनी संदीप दादा कोतकर. गणपती विसर्जनाच्या वेळेस आणले होते त्यांनी बनियन ते. तिथं म्हणजे त्यांचं मंडळ होतं, तिथं भेटले त्यांना. चला तर बाय मैत्रिणींनो, गुड नाईट.